हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खाली बसा. जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी ते काही मंडळी आलेली आहेत. त्याच्यामध्ये दीपक खंडागळे हे कुठं होता दीपक, हे दुर्दैवाने सम्रा थोडं गैरसमजाने गेले होते, पुन्हा एकदा
कुठे गेले होते?
परत आले. त्यानंतर हरिभाऊ पाटील परत आले. त्यानंतर हरिभाऊ पाटील, शहाजी पाटील यांचे हा यांचे निकटवर्ती आहेत. जिल्हा हा, हो. दत्तात्रय गुंडपणे भाजपाचे पंचायत समितीचे सदस्य आहेत. गोरख पवार भाजपाचे पंचायत समितीचे सदस्य. त्यानंतर भाऊ मगर तालुका माळशिरस, सचिन कदम हा भाजपाचे पदाधिकारी आहेत. नागनाथ मगर, दत्ताजी बोडरे, पृथ्वीराज मगर, यश धोत्रे, शैलेश पवार, कृष्णा बेहरे काँग्रेसचे सरपंच आहेत. अनिल बेहरे हे सुद्धा सरपंच आहेत. बाबासाहेब आयवळे हे सुद्धा सरपंच आहेत. हे
थांबा, एक काम करा, सगळे असेच बसा. माझा एक तिकडे खुर्ची द्या, म्हणजे सगळ्यांबरोबर फोटो.
बसा.
तुम्ही पण या खुर्च्या, असे असेच बसा सगळे.
बसा.
तुम्ही पण दादा बसून घ्या, म्हणजे पाचशे लोक दिसतील.
बसा. बसा. हा, बसा. संपा बसा. संपा बसा. खाली बसा, लोकांना बाकीच्यांच्या मध्ये फोटो.
एक काम करा, ऐका, एक एक दोघांना शिवबंधन बांधा.